करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
टोप येथील महामार्गाजवळ असणाऱ्या मटण मार्केट परिसरातील रायबा चहा आणि समर्थ स्नॅक्स पाँईंट हा काल रात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीकडून पेट्रोल टाकून पेटवण्याचा प्रयत्न झाला. यामध्ये कोणतेही मोठे नुकसान झाले नसले तरी या घटनेमुळे परिसरातील व्यावसायिकांमध्ये घबराट पसरली आहे. तर काहीच दिवसांपूर्वी याच दुकानामध्ये चोरीचा प्रकारही घडला होता. त्यामध्ये पंचवीस हजारांचे नुकसान झाले होते, पण सी सी टी व्ही नसल्याने त्यांना काहीच करता आले नाही. परंतु काल रात्री संबंधित घटना घडत असतानाचा व्हिडिओ सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. या व्हिडिओवरून असे दिसते की पेट्रोल टाकून आग लावण्याच्या प्रयत्नात त्या व्यक्तीसही भाजलेले असावे असे व्हिडिओमधून दिसत आहे. अशा गोष्टींवर तसेच चोरांवर प्रशासनाने अंकुश ठेवून त्यांच्या मुसक्या आवळाव्या अशी मागणी परिसरातील व्यावसायिकांनी केली आहे. लाईव्ह मराठीसाठी टोपहून मिलिंद कुशिरे.